विसापूर खुले जिल्हा कारागृहामध्ये कैद्यांच्या हाताला काम देऊन सक्षम करण्याच्या दृष्टीने विविध उपक्रम राबवून तसेच जिल्हाधिकारी यांचे जिल्हा नियोजन निधीतून विविध विकास कामे मंजूर करून विसापूर कारागृहाचा कायापालट करण्यात आला असल्याचे प्रतिपादन विशेष पोलीस महानिरीक्षक तथा कारागृह उपमहानिरीक्षक नाशिक विभाग नाशिक श्री जालिंदर सुपेकर यांनी केले. विसापूर कारागृहामध्ये वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमाचे उद्घाटन जालिंदर सुपेकर यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. कारागृहामध्ये अधीक्षक प्रदीप जगताप तसेच कारागृहाचे वरिष्ठ तुरुंगाधिकारी श्री कुवर, तुरुंगाधिकारी चंद्रकांत जठार व इतर कारागृह कर्मचारी या आदी यावेळी उपस्थित होते. सुपेकर यांनी विसापूर कारागृहामध्ये राबवण्यात येत असलेल्या वॉशिंग सेंटर, इस्त्री विभाग, केश कर्तनालय, उपाहारगृह, रसवंतीगृह यासारख्या विविध उपक्रमांची प्रशंसा करून कारागृह अधीक्षक प्रदीप जगताप यांना विसापूर कारागृहात अत्यंत उत्कृष्ट कर्तव्य केल्याचे आवर्जून सांगितले. तसेच कारागृहात नव्याने तयार करण्यात आलेल्या शेवगा या पिकाच्या नर्सरीचेही कौतुक सुपेकर यांनी केले. अशी नर्सरी मोठ्या प्रमाणावर करून रोपांची विक्री करण्यावर भर देण्याचा सल्ला देखील त्यांनी दिला. विसापूर कारागृहास आधुनिकीकरणांतर्गत प्राप्त उपकरणांचा वापर केला जातो का नाही याची तपासणी देखील त्यांनी केली. निगा राखणेबाबत व बंदी यांना वेळोवेळी सादर उपकरणांचा वापर करण्याबाबत मार्गदर्शन केले. तसेच जालिंदर सुपेकर यांनी कैद्यांच्या अडीअडचणी ऐकून घेऊन त्यांचे निराकरण केले. तसेच शेती विभागात उत्कृष्ट कर्तव्य करणारे चंद्रकांत जठार, तुरुंगाधिकारी श्रेणी दोन व कारागृह शिपाई श्री नंदकुमार शिंदे अतिउत्कृष्ट कामाबाबत रिवॉर्ड देण्याबाबत सांगून इतर अधिकारी कर्मचारी यांना तसेच उत्कृष्ट कर्तव्य करण्यास सांगितले.
आज या ठिकाणी विसापूर खुले कारागृह या ठिकाणी मी आज भेट दिलेली आहे. या भेटीमध्ये मुख्य उद्देश हा वृक्षारोपणाचा होता. आता जवळपास चार हजार झाडांचं वृक्षारोपण आज या ठिकाणी केलं जात आहे आणि भविष्यकाळामध्ये जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्याच्या त्यांना सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः जे कारागृहाच्या ज्या कंपाऊंड वॉल आहे किंवा जे खुलं शेती आहे त्याच्या त्याच्या बांधावरती जास्तीत जास्त वृक्षारोपण करून त्याला नॅचरल फेन्सिंग करायचे देखील सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत. याची जी कैद्यांची बंद जी संख्या होती ती देखील आता दुप्पट करण्यात आलेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त कैद्यांना या ठिकाणी काम मिळेल व जास्तीत जास्त या ठिकाणी चांगलं काम होईल या अनुषंगाने या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. या ठिकाणी नव्याने चार बॅरॅक नवीन बांधण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर व्ही सीची सुविधा करण्यात आलेली आहे, क्युऑक्सचे मशीन लावण्यात आलेलं आहे, जेणेकरून जे आमचे कैदी बंधू आहेत त्यांना संपर्काचे एक नवीन साधनं निर्माण करण्यात आले आहेत. येत्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी ॲलनची फोन सुविधा देखील सुरू करण्यात येणार आहे. त्या माध्यमातून कैदी बांधवांना त्यांचे नातेवाईक, वकील यांच्याशी स्मार्ट कार्डच्या फोनच्याद्वारे देखील संपर्क या ठिकाणी करता येणार आहे. या खुल्या कारागृहाच्या मध्येच आपण पाहिलं की एंट्री करत असतानाच नवीन नवीन त्याचं कार वॉशिंग सेंटर आहे, त्यानंतर रसवंतीगृह आहे, त्यानंतर उपहारगृह आहे, असं नवीन नवीन सुविधा या ठिकाणी निर्माण करण्यात आल्या, जेणेकरून आमचे जे काही कैदीबंधू आहेत त्यांना नवीन नवीन त्यांचे जे स्किल आहे ते देखील त्यांना वाढवता येतील. त्याचबरोबर या भागातील लोकांना देखील त्याचा जास्तीत जास्त फायदा करून घेता येईल या अनुषंगाने देखील या ठिकाणी प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. आमचे जेल सुपरिटेंडंट जगताप, ज्यांचं आता पदोन्नत झाले, त्यांनी या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने काम करून बऱ्याच नवीन नवीन गोष्टी त्यांनी डी पी डी सी किंवा इतर माध्यमातून देखील आणलेल्या आहेत. आमच्याकडं कुक्कुटपालन आहे, त्याच्यानंतर शेळीपालन आहे, वेगळ्या प्रकारचे त्यांनी प्रकल्प या ठिकाणी सुरू केले, जेणेकरून या ठिकाणी जे आमचे कैदी बंधू आहेत त्यांना देखील त्या तिथं काम पण मिळेल आणि त्याचबरोबर त्यांच्यावर देखील नवीन स्किल तयार होऊन ते जेव्हा ते इथून सुटून जातील ते स्किल ते त्यांच्या भागात वापरू शकतील, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आहे. शेतीमध्ये देखील उत्पादन देखील कसं वाढवता येईल त्याचं देखील त्यांना सूचना दिल्या. त्याचबरोबर नवीन नवीन अवजारे, ट्रॅक्टर असतील किंवा इतर काही गोष्टी असतील ते देखील लवकरात लवकर या ठिकाणी दिलं जाणार आहे, जेणेकरून आमचे जे काही कैदी बंधू आहेत आणि आमचे जे जे काही अधिकारी कोणते काम करतात त्यांना अत्याधुनिक पद्धतीने शेती करता येईल, जेणेकरून या इथलं उत्पादन देखील वाढेल आणि त्यांची देखील कार्यक्षमता वाढेल, या अनुषंगाने देखील प्रयत्न सुरू आहेत.